त्याचं कुलंड होऊ राहिला आता.
हां.
आणि त्याची बेल्टर नळी जाम होती, ती बदलवली आहे. एवढं क्लोज होऊन जाईल.
हां हां.
आणि सकाळी डिस्पायरला डाबर जोडून तो ट्रॅक्टर डांग चौदाण्याला द्यावा जाणार आहे.
सलीम भाई दांगडा आणि देवा सलीम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. जोडलं आपण आता जिओला हे कट यंत्र. या या हा मांडा इकडचं लाव तसं सेम.
जुबानी.
ठीक आहे, आता आणून राहिले शॉप टन ते बघू शकते इकडं क्रॉस ते इकडं याला लावायचे आता. आणि रोटरी क्लिअर झाली आपली, ऑइल टाकून घेऊ थोडंसं, पट्टी लावून घेऊ आती. आणि जरा तर वर पण जाते रोटरी मारला. आणि तो आपला जुना अर्जुन ना, त्याचं स्टार्ट होत नाही, न्यू हॉलंड स्टार्ट होत नाही, ते दोघांचे शूज टाकायला जायचे. देवा चाललाय कट मारला ओणीला, आता एक लावून घेतो आधी. आता आपण हे लावून घेऊ इकडचं. तर चालू आता आपलं हे लावायचं. आणि बघू शकता 2009ची रोटरी, तवा कवर बिवर देईल एकदम कंपनीचं प्रॉपर एकदम. काय कंपनी होती ग्रीन सिस्टीम, एक नंबर रोटरी काढले त्यांनी भारी. आता हे उलट पलट झालं तेवढं ते काढून घेऊ राहिले, इकडून काढून घेतलं. आता लावलं गोर पाहुणे चालू शॉपला, पिना टाकायचं आणून राहिले पिना लावतील आता सणास सारखंच काढलं सारखं दोन्ही साईड साईड काढा बाहेर तो निघाल ते. झालं आता हे नट बसवले इथला आणि इकडं झालं, तिकडं चालू राहील फक्त. काय रे इकडं चालू राहिलं आता. आणि पाहुणे चालू आहे इकडं लावायचं. हे काय आलं बंधू बघून काय विषय कळत नाही आता. इथं मध्ये थांबून घेतो कॉपरेट येईल उगाच. चौक पद्धतीने एकदम झालंय आमचं रोटर फिट करून. पाहुण्याचे झालं पिना, पाहुणे हातोडी घ्या ठोका दानके होत्या काढून काय ती स्प्रिंग आणि अडकू राहिली ती, दुसरं काही नाही. पाहुणे सकाळी सकाळी पिना बदलायचं काम चालू आहे. ट्रॅक्टर कंप्लीट उभा आहे. आलाय हा लाकडं घेऊन सकाळी सकाळी. ठीक आहे, आता आहे ना याला जाऊन द्यायचंय. देवा गेला काय रे? म्हणजे फोर व्हीलचं खालचं नाना दाखवायचं होतं ना, आता काय करणार आहे तसं डायरेक्ट काय अडचण आहे ना.
क्लिअर कर.
घ्या साक्या बिक्या लावा खपकन.
पाठीमाग चाकी आहे पा.
कोणतं कर्जा?
सकाळी सकाळी.
तर ठीक आहे, झालं आमचं ते. बाकीचं ते बेड यंत्र सोडलं, तर उद्या जायचंय, त्याच्यामुळे तयारी चालू आहे. बेड यंत्र खोललंय आता. आणि बघू शकता इकडे बी लोच चालू आहे. ते खोलून घेतील चीज तिला या ट्रॉलीत भरायचं सगळं मटेरियल. आता आपल्याला कुठे गेली ट्रॉली? हां, याच्यात भरून घेऊ आता, म्हणजे उद्या सकाळी लवकर निघायला लागेल. आजच तयारी करून ठेवू, उद्या फक्त उठायचं निघायचं उठायचं निघायचं, म्हणजे टेन्शन नाही. चाललंय उद्या दोन नाव एक नाव एकच ट्रॅक्टर नाही असं वाटतंय मला उद्या दिवस. बघू आता कसं होतं, डिपेंड राहील सगळं टायमिंग कसं होईल. ठीक आहे, जाऊ. ही रोटर पण ठेवायची अजून आपल्याला, रेझर ठेवायचं आहे, ती बेडयंत्र ठेवायचं आहे, अजून करायला ठेवायचं, अजून एवढं तीनच ठेवायचे, बाकी दोन आहे गाडीच्यात.
फण टाकलाय, हीच टाकायची सिस्टीम आहे. हेट पण न्यायला लागलं सोबत, ते बाहेर राहतं. यांनी कंप्लीट उचलून ठेवते ते सगळ्या गोष्टी. ते आता झालंय. रोटरीला आपण ही सिस्टीम लावली आता अशी डायरेक्ट टाक चालेल, पण आपण सपोर्टसाठी पलटा लावून घेतो त्याला आपण 5 मिनटं. आता हे करून फाळ काढून खोलून घ्या आपण ते फण त्या कानी करून घे, फाळ खाली काढून टाका अशी तिरपी टाकू म्हणजे जागा बसून जाईल, म्हणजे विषय राहणार नाही परत. हे अटकून बांधून घे थोडंसं, हो रिक्स नको घेऊ पाय बा.
गॅरंटी घे.
तर नागर भरला, रोटर भरली, फन भरला, लव भरला, तोंड घ्या. ते तेवढं बेड यंत्र ठेवायचं आहे, तेवढं बेड यंत्र ठेवायचं आहे. हे दोन नागर, एक रेझर ठेवायचं एवढं, आणि हे ठेवायचं ट्रॅक्टर जोडीले एवढं का मग झालं आमचं काम. मग मोकळे आम्ही उद्या. ठीक आहे, आता एक काम करू, बदकं घेऊन येऊ. बदकं काय चीज आणायची, बदकं आणायची.
काही केलं काय म्हणून बदक त्याच्यावर ठेवते.
<laughs> आता ना आम्हाला ठेवायचं अजून, ते ठेवून घेऊ आधी. चला, रेझर पण मोकळा झाला आपल्या जागा, बघू शकता. ए पडल ई परा झालंय त्याच्या खाली नाही होणार.
डाक खोलून घेतला असतं मग डाक मोकळे पडले.
ए, धर. हा, एवढं काय विषय नाही सारसं.
अहो मग त्याच्यावर ठेवायचं.
आता हे आपल्याला टाकायचं, हे टाकून गाबा गप गाबा गप. मी काय 5 एक मिनिटात खेळायला फक्त आता मग झालंय मोकळं.
असंच ठेव असं.
तिरपं टाक नाही, एक रोटरी टाक नाही तर असं. हे आपण त्या अंग जाऊ दे, त्या अंगड आहे, त्या अंग जाऊ दे, फणाच त्या अंग.
बरं का.
तट नागर फन. ए थांब नाही लंगड्या.
उतर
पण तू म्हणजे सांगा बाई, असं वाग नको.
ये माणसं लावा लागला.
रेझर फन बेड यंत्र रोटरी दाते बिते सगळं ठेवलंय. 5-6 मट वस्तू ठेवल्या आपण. ट्रॉली एकदम ओके मध्ये झाले पॅक. आता उद्या सकाळी लवकर येऊन, आज सकाळी चावरून घेतो, संध्याकाळची टाइम नाही पुरत. आज चावरून घेतलं, निघायला उद्या आता कम्प्लीट.
ओके, तर आता पोर गेले. ते ट्रॅक्टरचे एक ट्रॅक्टर आपला सेल स्टार्ट होत नव्हता, स्विचचा प्रॉब्लेम, लूज कॉन्टॅक्ट होता आणि न्यू वालाचा स्विच टाकायचा आहे आणि अर्जुनची लाईटीचा विषय, लाईटीचा तिचा मॅटर करायचा आहे, थोडं चालू करायचे. मग पोरं गेले ट्रॅक्टर घेऊन तिकडं, आपण चालत तळेगावला ठिकाणावर मातायला आणि तिकडं चालगत असे 2-3 ठिकाणची कामं करून घेऊ आणि मग येऊ घरी. तर आपले 2-4 कुटाण्याची कामं करू आपण आता घरी चाललोय. आणि विषय एक झालाय का काय सांगू तुम्हाला या विषयावर, सांगा. चिकू चिकू घ्या. तर विषय असा झालाय इतका गंभीर का गेलो मी स्टोरेज क्लिअर करायला आणि स्टोरेज क्लिअर करता करता आजचे आपले जवळपास एक 8-10 व्हिडिओ डिलीट होऊन गेले माझ्याकडून. आता माझं तोंड जोडायला कोणी राहिलं या ठिकाणी. तर ठीक आहे, जाऊ द्या, तुम्ही मला समजून घ्या, नाही मला माहिती आहे. तर ठीक आहे, आता आपण वणीला गेलो होतो, नळी घेतली बघू शकता आणि आपण घरी चाललो, कारण की आपला जिओ डिझेलचा रिटर्न पाईप आहे ना तो लीक होईल होता. म्हटलं मग चालू तर घेऊन जाऊ, आता घरी जाऊ. आईला व्हिडिओ डिलीट झाला, एवढं दुःख का होतं मला ते समजत नाही. काढा काढ बाहेर काढा, कुठे आहे नळी? तर बघू शकता जी आपण नळी आणली ती, आणि इथून ती रिटर्नचा जोडलाय आपण इथं आणि जिओ झालाय क्लिअर, वाफे पाळायला रेडी. आणि आता देवा the पिंगरी डॉन, देवा the पिंगरी डॉन.
शेवटचा ट्रॅक्टर आहे, त्याचं कुलंड होऊ राहिला आता आणि त्याची बेल्टर नळी जाम होती ती बदलवली आहे, एवढं होऊन जाईल.
हां हां, हां हां.
आणि सकाळी डिस्पायरला डाबर जोडून तो ट्रॅक्टर डान चौदाण्याला द्यावा जाणार आहे.
सलीम भाई लांगडा आणि देवा, सलीम भाई लांगडा आणि देवा आमची ड्युटी तिकडे आहे.
नो
नो नाही नो नाही, बरं ठीक आहे, याचं पीठ कसं पाडायचं चांगलं मला माहिती आहे.
ठीक आहे.
आता ट्रॅक्टर रेस करून घातलाय, म्हणजे जे पाणी जातं खाली बॉडीमध्ये ते मॅच होऊन जाईल. आणि टाकलंय पाणी, फक्त 24 रोटी तोडून घ्यायची, म्हणजे सकाळी काम झालं मोकळे, कारण की आम्ही सकाळी राहणार नाही, सकाळी आम्ही लवकर निघून जाणार आहे. तर आता जिओची सोडलंय आपलं तास कटफोड यंत्र आणि त्या जोडाची ही रोटरी 24 पाताची आणि ड्यूस पारचं अय ते ट्रॉल टाकायचंय. हा मग आता हे यंत्र जे आहे ते आपल्याला ट्रॉल टाकायचंय, कारण की उद्या तेच काम येणार आहे आपल्याला, दुसरं कोणचं राहणार नाही. कारण तिकडे गेल्यानंतर ट्रॉल समजा आपलं रोटर खाली घ्यायला लागेल, बाकीचे यंत्र आपण टाकू शकतो खाली, पण रोटर टाकू शकत नाही, त्याच्यामुळे आपल्या हे यंत्र ट्रॉल टाकायचं परत तिकडे जाऊन नको खोत बेकारला. ड्यूस फार उद्या रेडी राहिले, तयार होऊन जाईल. आता फक्त पाणी आणा 4-5 6 बादल्या पुढे धुवून घ्यायचं आपल्याला, म्हणजे खोत भरणार नाही आपल्याला. हे बांधीकडे वाजू नको संसार.
आपा पट्टी हायड्रोलिक घरात हायड्रोलिक पट्टी आणून लावू ना. झालं जिओ येऊ राहिलं इकडं. येतं ही रोटर सोडूनची याला जोडायची आणि आता हा ट्रॅक्टर जोडून काढून ठेवा लागेल सकाळ लवकर जायला.
द्यावा उचल पाहिजे वजन एक बाजू येऊ राहिलं.
टाकता येईल इड फक्त सरपा लागत ना आपल्याला रोटर.
किती सर चार बोट मागे आणायचे बघ. राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
फक्त लोटून नाही नाही सारखं नाही, फक्त लोटून धरायची मांग.
हात लाग
म्हणजे फक्त काम नाही आला पाहिजे. झालं आता 5 मिनिटाचं काम आमचं आणि आवरला निघायचं आपल्याला, म्हणजे आवरायचं आपल्याला झालायचं मग आपल्याला सोडायचं आपल्या रोटर. तोंड पा
नो
पुढे इड कोणचं
हे आग कर बरं ते हे दर दर तिड असं
आणि पडलं मग उताना परत.
ते परत खाली येईल.
असं then त्यांच्या कधी काही करू वर
असं असं सांगा ना मग.
गन मशीन आहे बरं काही गन मशीन
रोटर पाहिलं हा रोटर पाहिलं मागाची.
जेव्हा चेपवी काय पाय नको देऊ थांब रे.
ठेवा ठेवा कोण ठेवा.
पंपाला देऊ
ए ते द्यावा
हे लाईट पंप आहे बरं का.
हम्म.
हे वर उचलून द्यावं इकडं करी वर उचल.
इकडं पुढे घेतला असं जमलं असतं ना.
असं सरळ कर ना.
हा, मग मी तेच म्हणत होतो, इकडं फाडीचं टाकायचं होतं.
उलट करून असं इकडं टाकेल त्या फाट. हे रोटरी पुढे जर आली तर आपलं ना तुम्हाला निघायचं नाही.
फाळ काढून खोटा चिडा बहुत आजूबी निकालने के लिए.
नाही रे तू द्या उचल वर.
ते ते नाही उद्या जायचं म्हणून तयारी चालू आहे. ट्रॅक्टर बिक्टर धुवून घेऊ म्हटलं, उद्या कोदा नको. दोन चुंग घेतलं मग टेन्शन राहत नाही. बघू शकता धुवून घेऊ ट्रॅक्टर आपण आता. आकन जाकन
काय तिकडं किती उपाशी किती उपाशी.
कुठे अतिशय चॉक पद्धतीने ट्रॅक्टर धुतलाय आपण आता, बघू शकता एकदम क्लिअर कट. आणि आता आपल्याला आवरून निघायचं आहे. झालं सगळं काम. ट्रॅक्टर आपले सगळे घरी, फक्त कुबोटा मिसिंग, कुबोटा मिस येऊ होऊन जाईल तो पण 2-1 दिवस येऊन जाईल आपला कुबोटा 2 दिवसात. तर ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ संपला. व्हिडिओ कसा वाटला की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. आपलं मेन सॉरी त्याच्या आधी सांगतो का आपलं याचं पण झालं क्लिअर बोलून ठेवलं आहे. आणि पुश टायर कमिंग सुंगे नवीन कंपनी टाकतो आपण, नवीनच कंपनी आहे, त्यांनी सांगितलं टाकून बघा, ट्राय करा, मग पुढेच ठरवू. तर नवीन कंपनी टायर आपण टाकणार आहे. जो पे उलटा करून लावून द्या, जो पूर्ण दिसेल तोंड करायचं. ठीक आहे, गाडी उभी, गाडी पण धुवून काढायला लागेल. हे यार गाडी राहिली रे, गाडी राहिली, माझी गाडी राहिली धुवायची. ठीक आहे चालता. ठीक आहे, आता व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला की म्हणून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.